やった i don't మామాా <laughs> కాాదాదండా Yeah. i'm Thank you. मार्ग सुद्धा करते आणि असताना या, या विश्वात एकल कोणती स्त्री म्हणून कुणाचा प्रकार मिळेल या अपेक्षेनं सगळ्यांजवळ पाहते मी ना मार्ग मार्ग आपण सापडला आणि बरोबरच आपल्याला अवलोकन करतात क्षणी आपण मला आधार महात्मा तुमच्या उपलब्ध हे घरामध्ये तुम्हाला आधार नाही कसा असणारा विश्वास प्रत्येक घटकाकडे कुठेतरी आपल्याला आधार मिळेल जिज्ञासांना आपण पाहणार

হি नाव नाही कुठला वास कसा कधी केव्हा हे या वयात आम्ही बरेच शिकलेलो आहे तू आता तू काही अरे वास काढित राहिला फुकट काहीतरी बोलू नको तुझ्या नाक पुढे होता कदाचित नाक पुढे जर का बंद झाली श्वास घेणं नव्हे तर श्वास घेणार सुद्धा तुझं बंद होईल ऐकतरीचार ऐकतरी विचार या गोष्टीचा बराच मी गेला पण माझं शरीर अजून सुदृढ आहे आता तुझ्या म्हणण्यानुसार मी म्हणालो माझ्या नाकाला नाव केलं नव्हतं आता तो निसर्गाच्या नियमानुसार माझ्या नाकार केला यात वासाचाही दोष काही माझ्या नाकाचा दोष आहे नाकाचा दोष आहे नाका आता वास नाही पटवून देणार नाकाचा दोष आहे देणार नाही कारण ज्यावेळी तुझं आगमन माझ्या जवळ झालं त्यावेळी तुझ्या दोन्ही नागपुड्या बंद होत्या त्यावेळी वास सहन केला तुझा आधारित तुझा, तुझा, लगे तुझा, तुझा अरे पुण्या बंद केल्यानंतर बोलता येत तर बराच वेळ श्वास पुण्या बंद केल्यानंतर बोलता येत कारण आहे नागपुड्यानं श्वास घेत असताना तोंड बंद असलं सरच गुजवार जात पण नागपुड्या बंद केल्यानंतर तोंड उघड असलं तर श्वास कुठला

माझ्या मनाला समाधान नाही बरे मनस्थितीत नाही कारण जेव्हा बोलायचं तेव्हा बोलायलाच हवं जेव्हा खेळ खेळायचा असतो त्यावेळी ताकदीनं खेळायचं असत वर गेलेलं खाली आणायचं नाही ते वरूनच झेलायचं असत माझी पद्धत आहे तुझं कसं झालंय बंधन झाल्यामुळे

तू मगा आल्यानंतर मोठमोठ्या शब्दांच्या खेळात बुद्धी जातो मी तुला खेळवायला सुरुवात केली काय केलं काय केलं असतं आता मी सांगतो ज्यावेळी मी तुला भिंण्यासाठी तयार झाले सांग त्यावेळी तू तुला शस्त्र ज्ञान केलं आणि सुंदर रुपानं आलेल्या स्त्रीच्या मोहात पडला तेव्हा मोहात पडणारा पुरुष काहीच करू शकत नाही असं हे बुद्धिमंत उदाहरण माझ्या कृमेसमोर तुझ्या रुपांना आहे कुणी सांगितलं जाहीर करू शकत नाही मी सांगते नाही काय सुंदर स्वरूप धारण केलं आणि माझा प्रयत्न तू आली नू मोशात बस एवढा प्रयत्न मान्य जर कब्दल मला बंधन केलं नसतं तर मी काय करू शकत नाही تو شکلا نصرت